मूव्ह करणार, मागं पुढं मागं पुढं वगैरे होणार आणि ते फायर करणार. देखील खूप असे लांब लांब केस घेऊन ते ॲड करायचे. आदि आदिवासी जे ऑइल करा, कॉमेंट करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका ब्लॉगमध्ये. मी माधव तुमचं परत एकदा नांदेडमध्ये आपल्या भारतीय क्राफ्ट उत्सव जे आहे ते आलेलं आहे आणि या उत्सवामध्ये कसल्या कसल्या प्रकारच्या वस्तू आहेत, काय काय नवीन आलेलं आहे, दरवर्षी हे येत असते, याच्यावर आधी पण आपण एक दोन व्हिडिओ बनवलेले आहेत आणि या वर्षी काय काय आलेलं आहे या मार्केटमध्ये ते सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत मित्रांनो. तर या व्हिडिओला एंडपर्यंत बघा आणि मित्रांनो माझ्या चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. चला तर मित्रांनो चालू करूया मग आजचा ब्लॉग, let's go. मित्रांनो या भारतीय क्राफ्ट उत्सवमध्ये सुरुवातीलाच आपल्याला ह्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता की वॉटर फाउंटन जे आहे ते विक्रीसाठी आलेले आहेत, कारण खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नवीन नवीन प्रकारचे आपल्याला इथं पाहायला मिळालेत. अं, जसं की हे समोरचे आहेत. अं, भैया क्या प्राइस है इसकी? पच्चीस सौ. और क्या मटेरियल क्या है ये? टेराकोटा. तर हे जे समोर दिसाले आपल्याला हे पंचवीसशे रुपयाचं आहे. और अलग अलग प्राइस है क्या सबके? जैसे कि अभी ये पीछे राधा कृष्णा जी का जो दिख रहा है उसका क्या प्राइस आएगा? पाच हजार पाच सौ, म्हणजे साडेपाच हजाराचे हे आपल्याला वॉटर फाउंटन जे आहे ते पाहायला मिळते. ये साइज छोटा बड़ा दिख रहा है, इसमें कुछ प्राइस में फर्क है? वो सात हजार का है. ओके. मित्रांनो ह्या लाईनमध्ये सर्व कपड्यांचंच आपल्याला इथं स्टॉल पाहायला मिळतात. जसं की माझ्या पाठीमागं तुम्ही पाहू शकता इथं लहान लेकराचे जे आहे, जास्त करून लेडीज लहान मुलींसाठीचे ड्रेसेस आपल्याला पाहायला मिळतात. ट्रेडिशनल आहेत पूर्ण.
इसका हाँ हाथ दीजिए, ये देखिए, bike pain, body pain, face massage, facial वगैरह सब कर सकते हैं। नेक पे, चेस्ट पे, लेग पे कहीं भी यूज कर सकते हैं। फेस पे क्रीम लगा के, बॉडी पे ऑयल लगा के मसाज कर सकते हैं। बाइक साइड घूम जाइए, नेक पे दिखा देते हैं। आप रात में लेटते हैं ना, चमक जाती है गर्दन की, आप यहाँ भी मसाज कर सकते हैं। आप घूम टहल के आते हैं रात में पूरा, जब बॉडी रिलीफ होती है आप पैर दर्द करता है, आप यहाँ भी यूज कर सकते हैं। फुल बॉडी मसाज के लिए आता है ये। जो लाइन फेशियल वगैरह सब कम करता है।
क्या प्राइस क्या है इसकी?
ये दो सौ पचास का सर जी, डिस्काउंट के बाद दो सौ रुपये का आएगा।
इस पे भी लेस हो जाएगा?
हाँ, लेस हो जाएगा। गाड़ी की सीट है, घर का सोफा कवर, विंडो का स्लाइडिंग वगैरह सब क्लीन करेगा सर जी। ये ब्लोअर भी करता है, बाइक साइड अटैचमेंट लगेगा, ब्लोअर करेगा ये।
ओके.
तो या, क्या इसका क्या प्राइस है?
ये है, ये छः सौ पचास का सर जी, डिस्काउंट के बाद आपको फाइव फाइव फिफ्टी का आएगा। ये देखिए, ऐसा लगाएंगे कहीं भी आप स्लाइडिंग वगैरह में या लैपटॉप का कीपैड है क्लीन कर देगा, जो डस्ट होगी आप बाहर निकाल देगा.
हाँ हाँ, तो वो क्लीन कर देगा विंडो के।
अब विंडो के हाँ स्लाइड स्लाइडिंग वगैरह में जो, जो होगा सब क्लीन करेगा. ये देखिए कहीं भी आप यूज करेंगे सब बारीक बारीक से बारीक उठा लेगा वो.
तर मित्रांनो, हे भारतीय क्राफ्ट उत्सव जे आहे त्याच्यामध्ये आपण आता समोर आलो आणि ह्या सेक्शनमध्ये आपल्याला, अ, कपडे न पाहता दुसरे जे आयटम आयटम आहेत ते पाहायला मिळतात. जसे की लेडीज जुती आहेत, अ, फिक्स रेटमध्ये आहेत आणि खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या व्हेरायटीमध्ये आपल्याला इथं पाहायला मिळाले. तर त्याचबरोबर त्याच्या ऑपोजिट साईडला जसं की इथं पाहू शकता, अ, हे लहान लेकरांसाठी स्पेशल आहेत, अ, खेळणे, जसं की हे पाहू शकता तुम्ही. भैया प्राइस क्या है इसका?
इसका three fifty.
Three fifty, okay. और ये जो ये है two fifty, okay, size wise है समझो.
ये टू फिफ्टी का.
और ये
वन एटी.
हे लाकडी खुळखुळा आहे लाक लहान लेकरांसाठी. अ, जसं हे शोपीस ठेवले, इसका क्या प्राइस है?
वन ट्वेंटी का पर पीस.
Per piece one twenty. जसं की इथं पाहू शकता हे छोटं डायनिंग आपल्याला इथं पाहायला मिळते. आणि हे, अ, जसं की वो एक बताओ भैया, बाहेर निघालो, पाचशे पन्नास रुपयाला आपल्याला इथं विकत घेण्यासाठी मिळून जाईल. मित्रांनो, कपडे आणि, अ, जे आपले चप्पल वगैरे सगळं बघितल्यानंतर समोर आल्यानं इथं लहान लेकरांचे खेळणे आहेत आणि याच्या खेळण्यांमध्ये पण जे रेग्युलर आहेत ते नसून अँटिक पण याच्यामध्ये मिक्स आहेत. जसं की इथं समोर पाहू शकता, अ, हे स्पायडरमॅन आहे, हे बॅटरीवरती चालते. अ, जसं की आता हे तुम्हाला इथं खाली ठेवून दाखवतो मी. हे इथं ठेवलं, हे असं मूव्ह करणार, मागं पुढं मागं पुढं वगैरे होणार आणि ते फायर करणार. हे पाहिले तुम्ही, हे बघा इथं ऑन ऑफचं बटन पण दिलेलं आहे. आणि याची जी प्राइस आहे ते थ्री फिफ्टी ही प्राइस आहे याची, फक्त साडेतीनशे रुपयाचं. आणि त्याचबरोबर हे एक आयटम आहे, हे तुम्ही ऑनलाईन जास्त पाहिलं असेल, म्हणजे जे आपण बोलतो ते परत बोलणार. पहिले सुरुवातीला टॉकिंग टॉम चलत होते, अ, मांजरी बोलणाऱ्या, आता हे एक आलेलं आहे. तर हे तुम्हाला प्ले करून दाखवतो मी. इथं, इथं खाली प्लेचं बटन आहे, ऑन ऑफचं बटन आहे. आता जे आपण बोलणार ते हे बोलणार. जसं की आपल्या चॅनलला लाईक करा, कॉमेंट करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
हे पाहू शकता. आणि इस इसका क्या प्राइस है?
तीन सौ पचास.
हे पण तीनशे पन्नास रुपयाला आपल्याला मिळून जाईल. आणि त्याचबरोबर इथं पाहू शकता समोर,
दो चार आइटम लेंगे तो और कम हो जाएगा, कुछ और खरीदी करेंगे तो और कम हो जाएगा.
ओके, तर अजून समजा जास्त खरेदी केली, अजून चार पाच आयटम जर विकत घेतले तर अजून याच्यामधली जी प्राइस आहे ती अजून कमी होऊन जाणार. आणि त्याचबरोबर मित्रांनो अजून समोर या समोर पाहू, जसं की ती एक गन आहे. भैया वो गन बताओ. ओके, ही गन तुम्ही पाहू शकता, ही मशीन गन आहे. ही अशी यूज करायची आहे दोरी धरून. बघू शकता याचा साऊंड आणि याची मुवमेंट पण बघू शकता किती स्मूथ चालली. इसका क्या प्राइस है भैया
कौन सा?
ये मशीन गन का?
वो साढ़े पाँच सौ का है, पाँच सौ तक आएगा.
हाँ, हे साडेपाचशे रुपयाची गन आहे आणि याच्यामध्ये डिस्काउंट होऊन जाईल त्यावर अजून म्हणजे पाचशे रुपयाला मिळेल आपल्याला. ही गन आहे, लेझर गन आहे, याचं पण साऊंड खूप चांगला आहे, आप पाहू शकता. याची जे प्राइस आहे फक्त टू फिफ्टी म्हणजे अडीचशे रुपयाला. मित्रांनो समोर आले आणि इथं हे जे ऑइल आहे, हेअर ऑइल आहे, जे की तुम्ही ॲडमध्ये सध्या ॲड खूप चालायले, तर तुम्ही टी व्हीवरती मोबाईलवरती हे पाहिलं असेल की माणसांचे देखील म्हणजे पुरुषांचे देखील खूप असे लांब लांब केस घेऊन ते ॲड करायलेत. आदि आदिवासी जे ऑइल, जसं की इथं पाहू शकता आयुर्वेदिक Adivasi Herbal oil हे आहे, हे पण इथं मिळाले आपल्याला. ऑनलाईन वगैरे पण घ्यायची आता गरज नाही आपल्याला, आपल्या नांदेडमध्ये सध्या अवेलेबल आहे हे हेअर ऑइल. क्या भैया प्राइस क्या है इसकी? ह्याच्यामध्ये हे क्वांटिटीनुसार याची प्राइस दिलेली आहे. मोठ्यात मोठी बॉटल, छोट्यात छोटी बॉटल सर्व इथं मिळून जाईल आपल्याला. जसं की ही आहे आणि ही किती गेली, पाचशे घे, ओके बाराशे, हे पाचशे एम एल आहे. तर याची प्राइस आहे बघा बाराशे पन्नास रुपये. याच्यामध्येच आपल्याला दोनशे एम एल पण मिळेल आणि शंभर एम एल पण मिळेल. हे तिन्ही साईजमध्ये आपल्याला इथं मिळून जाईल हे. चला तर मित्रांनो आजच्या ब्लॉगमध्ये इतकं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जे बाजूचं बेल आयकॉन आहे त्याला ऑलमध्ये क्लिक करा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन ठिकाणी एका नवीन जागेवरती. तोपर्यंत जय महाराष्ट्र.